नमस्कार मित्रांनो, बघा तीनशे वीसच्या आठ टक्केच्या नऊ टक्के बरोबर किती असा प्रश्न आहे आपल्याला. काय आहे आता बघा, तीनशे वीस च्या म्हटलं तर गुणा असतो, आठ टक्के म्हटलं बरोबर भागेला शंभर आणि च्या अजून म्हटलं आहे आणि त्याचे सुद्धा भागेला शंभर. आता बघा इथं आपण एक एक शून्य तोडू शकतो. मग बत्तीस गुणेला आठ गुणेला नऊ भागेला दहा गुणेला किती हजार. आता यांचा गुणाकार आपल्याला करावा लागेल. यांचा गुणाकार करतो म्हटलं तर तुमचा येते तेवीसशे तेवीसशे चार. तुम्ही गुणाकार करू शकता, काही एवढं अवघड नाही आहे. आणि भागेला हजार होऊन जाईल, किती होईल भागेला हजार. आता इथं तीन शून्य आहे, किती शून्य आहे तीन, तर तीन घरानंतर पॉईंट यायचं. मग चला हे आन्सर. नमस्कार मित्रांनो, बघा दिलेल्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती अशा बरोबर त्रिकोण दिलेला आहे, त्रिकोणाची ए आपल्याला हाईट दिलेली आहे, बी काय दिलेला बेस. आता त्रिकोणाचं जेव्हा क्षेत्रफळ काढताना त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढताना त्याचा फॉर्म्युला काय असते one upon two base into height. Okay, त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर one upon two base into height, म्हणजे पाया गुणिला उंची. याला आपण पाया म्हणू शकतो, याला काय म्हणू शकतो आपण उंची. तर याला आपण सॉल्व्ह करू. One by two into base किती आहे आपला वीस आणि हाईट किती आहे पंधरा. याला तोडलं तर किती येतो दहा, बरोबर. आणि बघा हा स्पेशली क्वेश्चन कशाला आलेला गडचिरोली पोलीसमध्ये दोन हजार तेवीस ला. ओके, तर दहा गुणिला किती पंधरा बरोबर किती दीडशे सेंटीमीटर स्क्वेअर. ओके, कारण की क्षेत्रफळ विचारलं. आता सेंटीमीटर स्क्वेअर लिहा किंवा चौरस सेंटीमीटर ऑब्लिक लिहितोय मी इथं. ओके, तर दोन्हीही सेम आहे.